आपण बघू शकतो इथे प्रभू श्रीरामांचा बॅनर लावण्यात आलेला आहे.
करने वाले निमंत्रित महानुभाव,
त्याचबरोबर
आज का आनंद
मोठ्या प्रमाणात इथे झेंडे लावण्यात आलेले आहेत, लाईट लावण्यात आलेली आहे.
शब्दों में वर्णनातीत है
हे सर्व डेकोरेशन जे आहे श्री बालाजी मित्र मंडळ मिरची गल्ली शहापूर यांच्या वतीने करण्यात आलेले आहे.
और उसके वर्णन करने का प्रयास इसके पहले के वक्ताओं में अच्छा हो गया है।
संध्याकाळी एकंदरीतच मोठा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
यह भी बता दिया गया है और हम जानते भी है
संध्याकाळी कोणता कार्यक्रम होणार आहे हे आपण भारतीय जनता पार्टीचे शहर प्रमुख आहेत आपल्यासोबत विवेकजी नार्वेकर, त्यांच्याकडनं जाणून घेऊया नेमके आज संध्याकाळी कोणकोणते कार्यक्रम होणार आहेत.
कि आज अयोध्या में रामलला के साथ भारत का स्व लौट के आया है
आपल्यासोबत आहेत तर त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. काय सांगाल? आपण बघू शकतो बालाजी मित्र मंडळाकडनं मिरची गल्ली यांच्याकडनं खूप सुंदर असं डेकोरेशन म्हणजे झेंडे असू दे, लाइटिंग असू दे करण्यात आलेली आहे.
और संपूर्ण विश्व को त्रासदी से राहत देने वाला
संध्याकाळी एकंदरीत असे कार्यक्रम होणार आहेत, काय सांगाल?
जय श्रीराम.
छोटे छोटे मंदिर के सामने दूरदर्शन पर इस कार्यक्रम को सुनने वाले हमारे समाज के करोड़ों बंधु, वहां पहुंच ना पाए ऐसे घर घर के हमारे नागरिक सज्जन, माता भगिनी सब भाव विभोर है, सब में आनंद है, सब में उत्साह है।
बालाजी मित्र मंडळ यांनी जे पूर्ण शहापूरमधील मिरची गल्ली येथे पूर्ण लाईटचं डेकोरेशन वगैरे करून, झेंडे वगैरे करून पूर्ण राममय वातावरण केलेलं आहे. हे पूर्ण वातावरण शहापूरमध्ये चर्चेचा विषय झालेला आहे. तसंच बालाजी मंदिर जे आहे हे एकशे पंधरा वर्ष जुनं, शहापूरमध्ये सर्वात जुनं मंदिर आहे. हे पण फार चांगल्या रीतीने सजवलेलं आहे आणि त्याप्रमाणे संपूर्ण मि मिरची गल्लीमध्ये आणि शहापूर शहरासाठी पण इथे भंडारा महाप्रसादाचं पण आयोजन केलेलं होतं आणि संध्याकाळी साडेसहा सातच्या दरम्यान इथून शोभायात्रा निघणार आहे.
और ऐसे समय में जोश की बातों में थोड़ी सी होश की बात करने का काम मुझे ही दिया जाता है। आज हमने सुना कि इस प्राण प्रतिष्ठा महोत्सव में पधारने के पूर्व प्रधानमंत्री जी ने कठोर व्रत रखा.
तसेच डिजिटल फायर ला लाइटिंग ती सुद्धा होणार आहे. तर त्या सर्वांमध्ये सर्व शहापूरवासियांनी सहभागी व्हावे असं मी आवाहन करतो.
जितना कठोर व्रत रखने को कहा था उससे कई गुना अधिक कठोर व्रताचरण उन्होंने किया.
नक्कीच एकंदरीतच भारतीय जनता पार्टीने खूप मोठ्या प्रमाणात शहापूरमध्ये पण जल्लोष पाहायला मिळतो आणि तो त्यांच्या वतीने करण्यात आलेला आहे.
मेरे पुराना उनसे परिचय है, मैं जानता हूं वो तपस्वी है ही,
पक्षाच्या वतीने काय सांगाल?
हे बघा, हे भारतीय जनता पार्टीने जरी केलं हे सगळं हिं हिंदूवासियांचं हे सर्व हिंदूवासियांचा आनंद झालेला आहे, कारण पाचशे वर्ष आपल्या पूर्वजांनी सर्वांनी संघर्ष करून हे आज आपण जो दिवस पाहतोय या फारच सर्वांसाठी भाग्याचा दिवस आहे.
परंतु वो अकेले सब कर रहे हैं, हम क्या करेंगे? अयोध्या में रामलला आए, अयोध्या से बाहर क्यों गए थे?
तर भारतीय जनता पार्टी शहराकडून आम्हाला जेवढं काही करता येईल तेवढं आम्ही केलेलं आहे.
रामायण में क्यों गए थे बाहर? तो अयोध्या में कलह हुआ.
तरी पण सर्व लोकांनी यामध्ये सहभागी होऊन या कार्यक्रमाची जी आहे ती शोभा वाढवावी.
अयोध्या उस पुरी का नाम है जिसमें कोई द्वंद्व नहीं, जिसमें कोई कलह नहीं, जिसमें कोई दुविधा नहीं.
नक्कीच आपण बघू शकतो आपल्या सोबत आता भारतीय जनता पार्टीचे शहर प्रमुख होते. एकंदरीतच मोठ्या प्रमाणात कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
वो चौदह वर्ष वनवास में गए, वो स्मरण किया उनकी तपस्या को, उनके त्याग को, उनके परिश्रम को शतबार, सहस्त्र बार, कोटि बार नमन.
आपण बघत आलेलो आहे शहापूरमध्ये अनेक मंदिर आहेत. मंदिरांमध्ये मोठ्या प्रमाणात वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. हे सर्व आयोजित ज्यांनी केलेलं आहे ते आपल्या सोबत आहेत. काय सांगाल एकंदरीत?
साडेपाचशे वर्षांपूर्वीची आपली स- संस्कृती आहे ती आता कुठे जोपासली जाते आहे, त्याला कुठेतरी न्याय मिळालेला आहे.
रामलला के यहाँ इस युग में आज के दिन फिर वापस आने का इतिहास जो जो श्रवण करेगा
मोठ्या जल्लोषात हा कार्यक्रम सर्व ठिकाणी होत आहे. तुमच्या मार्गदर्शनाखाली शहापूरमध्ये हा कार्यक्रम होतोय, काय सांगाल याबद्दल?
वो राष्ट्र के लिए कर्म प्रवण होगा और उसके राष्ट्र का सब दुख दैन्य हरण होगा.
प्रत्येक हिंदूंसाठी आणि प्रत्येक राम भक्तासाठी आज खूप मोलाचा आणि महत्त्वाचा दिवस आहे.
ऐसे इस इतिहास का सामर्थ्य है.
एवढ्या वर्षानंतर आज प्रभू श्रीराम त्यांच्या मंदिरामध्ये विराजमान होत आहे, म्हणून प्रत्येक हिंदूंसाठी हा गर्वाचा दिवस म्हणून आजचा दिवस साजरा करूया.
परंतु उसमें हमारे लिए कर्तव्य का आदेश भी है. प्रधानमंत्री जी ने तब किया, अब हमको भी तब करना है.
आणि याच्यात कुठेही एक समितीमार्फत श्रीराम मंदिर आयोजन न्यास यांच्यामार्फत आपल्या सगळ्यांना आमंत्रण पत्रिका आणि गृहसंपर्क अभियान आपण शहापूरमध्ये पंच्याहत्तर हजार घरांपर्यंत आपण आमंत्रण पत्रिका आणि गृहसंपर्क अभियान मंदिरांच्या मार्फत केला.
राम राज्य आने वाला है, वो कैसा था? दैहिक दैविक भौतिक तापा, राम राज नहीं प्रभु व्यापा. सब नर करही परस्पर प्रीति, चलही स्वधर्म निरत श्रुति नीति.
आणि याच्यात आपण कुठेही सर्व राजकीय न देता सर्व हिंदू म्हणून आणि श्रीराम भक्त म्हणून हा सर्व कार्यक्रम झाले.
सब निर्दंभ धर्म रत पुनी, नर अरु नारी चतुर सब गुनी.
याच्यात कुठलाही पक्ष म्हणून हा कार्यक्रम झालेला नाही आहे. आणि या कार्यक्रमात सगळ्यांचे खूप चांगले योगदान लागले.
सब गुणज्ञ पंडित सब ज्ञानी, सब कृतज्ञ नहीं कपट सयानी.
आणि हा कार्यक्रम करण्यासाठी आपल्याला मंदिर केंद्रित कार्यक्रम करावा, प्रत्येक मंदिरामध्ये कार्यक्रम व्हावा याचा आपला मंदिराने खास करून लक्ष देण्यासाठी सांगितलं, म्हणून त्यामुळे आपण प्रत्येक मंदिरामध्ये कार्यक्रम करण्याचा प्रयत्न केला आणि खूप मस्त शहापूरमध्ये भगवमय वातावरण झालेलं आहे, हे सगळं आपण तुम्ही बघत आहात.
राम राज्य के सामान्य नागरिकों का जो वर्णन है, हम भी इस गौरवमय भारतवर्ष की संतानें हैं.